शाहूवाडी तालुक्यातील महसूल विभागातील सर्वच तलाठी अधिकारी विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या कामात गुंतले आहेत. गेले आठवडाभर सुमारे पन्नास ते साठ तलाठी विशाळगडावर पाठवले आहेत. त्यामुळे तालुक्यातील महसूल विभागाचं सर्वच कामकाज ठप्प झालंय. महसूल विभागाकडे नोंद असलेल्या दाव्यांसाठी नागरिकांना तारीख पे तारीख दिली जातीये. किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी चौदा जुलै रोजी आंदोलन झालं. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं. या पार्श्वभूमीवर विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी महसूल विभागातील प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी, कोतवाल हे सर्वच कर्मचारी विशाळगडावरील अतिक्रमण कामात गुंतले आहेत. त्यामुळे महसूलचं कामकाज ठप्प झालंय. तालुक्यात जोरदार पाऊस सुरू असून नद्यांना पूर आलाय. घरांची पडझड झाली असून पिकांचं नुकसान होतंय. अशा स्थितीत तलाठी सज्जाच्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. बहुतांश ठिकाणी तलाठी सज्जात हजर राहत नसल्यानं कामासाठी तहसील कार्यालयात नागरिकांना हेलपाटे मारावे लागतायत. त्यामुळे नुकसानीचा पंचनामा आणि अन्य योजनांची कामं ठप्प झाली आहेत.